शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज 22 सप्टेंबर. आज दुपारनंतर या जिल्ह्यात विजांचा कडकडाट भयानक आणि काही ठिकाणी धुवाधार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शेवटला कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता. पावसाला पोषक हवामान झाल्याने राज्यात विविध भागात वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाने हजेरी लावली आहे. यातच उन्हाचा चटका उकाड्याने वाढलेल्या घामाच्या धारा वाहू लागल्या आहेत. आज दिनांक 22 सप्टेंबरला राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात वादळी वारे, विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. पश्चिम राजस्थान आणि कच्छमधून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होण्याशी पोषक वातावरण होत आहे. सोमवारी तारीख 23 मान्सूनची परतीचा पाऊस सुरू होण्याचे संकेत आहेत. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा निकनेर, गुन्हा, मंडला, रांजणगाव ते पूर्व मध्य बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय आहे. पूर्व मध्य बंगालच्या उपसागर तसेच सायलंटच्या उत्तर भागात चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. या दोन्ही प्रणालीमुळे, या प्रभावामुळे बंगालच्या उपसागरापर्यंत उद्या 23 सप्टेंबरपर्यंत कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याचे संकेत आहे. तर आता कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे याची आपण डिटेल अपडेट पाहूयात. तर विजा, वादळी वारे आणि विजांच्या कडकडासह जोरदार पावसाचा इशारा पुणे, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, अमरावती, वर्धा, नागपूर आणि भंडारा या जिल्ह्यात वादळी वारे आणि विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता आहे. आणि विजांच्या कडकडासह आणखीन या भागात पावसाची शक्यता. नगर, सांगली, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज राहील. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.